आता पुण्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी येते. पुण्याचे काँग्रेस उमेदवार ravindradhangekar यांच्यासाठी राहुल गांधी मैदानात उतरत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार ravindradhangekar यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांच्यासह priyankagandhi सुद्धा पुण्यात रोड शो करणार आहेत. तर प्रचारासाठी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा देखील पुण्यामध्ये रोड शो होणार आहे. ravindradhangekar यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे अनेक नेते आता पुण्यामध्ये सभा घेणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची देखील पुण्यामध्ये आता सभा होणार आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडनं. सचिन, आपण पाहतोय की आता पुण्यात ravindradhangekar यांच्या प्रचारासाठी स्वतः राहुल गांधी आणि यांच्याशिवाय priyankagandhi आणि महत्त्वाचे नेते येत आहेत. काय अधिकची माहिती द्याल?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्याचे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ravindradhangekar, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि यासाठी खरं तर सर्वच नेत्यांनी या ठिकाणी सभा, रोड शो आणि याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की काँग्रेसचे राष्ट्रीय नेते असलेले राहुल गांधी, priyankagandhi यांच्या रोड शोचं आयोजन जे आहे ते पुण्यात करण्यात येणार आहे. त्याचसोबत शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याही सभा ज्या आहेत त्या पुण्यामध्ये होणार आहेत. साहजिकच पुण्याची लढत जी आहे ती ravindradhangekar यांनी कसब्यामध्ये खूप चुरशीची केली होती. कसबा भाजपकडून जिंकला होता आणि त्यानंतर आता पुण्याची जी लोकसभा निवडणूक आहे ती खूप प्रतिष्ठेची केलेली आहे. साहजिकच भाजपकडून माजी महापौर असणारे मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात ravindradhangekar यांनी एक आव्हान उभा केले. त्यांनी जी कसब्याचा त्यांचा अनुभव होता त्याच्या जोरावर खरं तर या ठिकाणी ही निवडणूक त्यांना जिंकायची आहे आणि साहजिकच त्यासाठी महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
नक्कीच, अगदी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर पुण्यातील ही लढत अत्यंत चुरशीची होणार आहे आणि राहुल गांधी हे स्वतः मैदानात उतरतायत.